शेतकरी बंधूंनो, जर तुमची गाय, म्हैस किंवा बैल किंवा शेळ्या यांची पोटाची भट्टी बिघडली असेल, म्हणजेच शेळ्या किंवा गाई म्हशी शेण जे टाकतात ते एकदम पातळ सडा टाकल्यासारखे टाकत असतील किंवा त्यांनी हिरवा चारा खाल्ला असेल किंवा पाणी वाळली वैरण खाल्ल्यानंतर भरपूर पाणी पिल्यानंतर त्यांच्या पोटाची भट्टी बिघडते. त्यासाठी आपण प्रथम उपचार म्हणून पूर्वीची जी लोकं होती ते अशा प्रकारच्या वनस्पतीचा वापर करत होते. तर आज आपण ही बसलेली ही बिघडलेली भट्टी जनावराच्या पोटाची म्हणा किंवा माणसाच्या देखील, म्हणजे आपण माणसांनी देखील याचा वापर करू शकतो व जनावरासाठी याचा वापर किती प्रमाणात केला पाहिजे व कसा केला पाहिजे, आज ह्या संपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून या वनस्पतीची माहिती पाहणार आहोत. तर ही जी वनस्पती आहे ह्या या वनस्पतीचं नाव आहे, आमच्या भागामध्ये याला पेटाडीचे झाड असे म्हणतात. तर या ठिकाणी पाहू शकताय अशा अशा रीतीने फुलं लागतात आणि ह्याची हे फळ आहेत, याची फुलं जी आहेत ती पिवळी लागत असतात आणि पानं पाहू शकताय अशा रीतीने गोल आहेत आणि हे पानं एकदम सॉफ्ट मऊ मऊ मुलायम आहेत, लोकरासारखी. एक लोकरचं जसं कापड असते त्याप्रमाणे एकदम मऊ मुलायम पानं आहेत. खाल्ल्या बाजूला थोडीशी पांढरे आहेत आणि वरल्या बाजूने थोडीशी पोपटी पांढरट आहेत. तर या ठिकाणी पाहू शकता याचं बन आहे, म्हणजेच हे एका जागी बी पडल्यानंतर हे भरपूर प्रमाणात पसरलेलं आहे. तर याचा वापर आपण कसा करणार आहोत की ही जी वनस्पती आहे ती वनस्पती आपल्याला जनावराला सकाळ सकाळी कापायचं आहे आणि कापून आपल्याला एक एक चार पाच ही फांद्या जी आहेत ती चार पाच फांद्या आपल्याला कापायच्या आहेत आणि गाय असेल गाईला किंवा म्हशीला आपल्याला सकाळ सकाळी टाकायचं आहे. ही गाय म्हैस वगैरे ही ही जी वनस्पती आहे ही आवडीने खातात. तरी यांना ही वनस्पती चारण्यासाठी कोणतं वेगळे कष्ट किंवा वेगळे श्रम किंवा वेगळा उपाय करायची गरज नाही. अजिबात क काही प्रॉब्लेम न देता, म्हणजे काही न करता ही जनावरं आपसूक खातात, म्हणजे नेऊन टाकली की लगी खायला चालू करतात. आणि ही जो हा जो पाला आहे तो पाला कांडल्यानंतर जर माणसासाठी किंवा शेळीची लहान पिल्लं असतील जी चारा खात नसतील त्यांची जर पोटाची भट्टी बिघडली असेल तर ह्या हा जो पाला आहे कवळा कवळा पाला किंवा अशा प्रकारचा निब्बर जरी पाला घेतला तरी चालेल, हे तोडून आपल्याला दगडावरती वाटायचं आहे. वाटल्यानंतर ह्याचा जो रस आहे तो एकदम चिकट तयार होतो. तर हे चिकट झालेला रस हेच आपल्याला पोटाची भट्टी बि बिघडलेली जी आहे ते बसवत असते. पोटाची भट्टी बिघडण्यास बिघडलेली जी आहे ती बसवण्यासाठी हा याचा जो चिकट गुणधर्म आहे हाच काम करत असते. जर तुमच्याजवळ ही पेटाडीचं जर झाड अवेलेबल नाही झालं, म्हणजे उपलब्ध नाही जर झालं, तर तुम्ही याच्या जागी जी रानभेंडी असते, म्हणजे रानामध्ये पडीक रानामध्ये किंवा बांधला जी उगवून येते ते रानभेंडी जी असते ते तुम्ही जुन्या माणसा म्हाताऱ्या माणसाला वगैरे जर विचारलात तर ते ऑटोमॅटिक त्यांना कळून येते की रानभेंडी म्हणजे काय, कसली वनस्पती असते.
तर ती रानभेंडीचा जरी आपण वापर केला याच प्रकारे, म्हणजे एक दोन तीन झाडं उपडायचे रानभेंडीचे आणि जनावराच्या पुढं टाकायचं, ते देखील ऑटोमॅटिक खातात. खाल्ल्यानंतर जर जास्तच भट्टी बिघडली असेल तर त्यांनी दोन तीन वेळेस टाकायचं, सकाळ संध्याकाळ दुपार, ऑटोमॅटिक भट पोटाची भट्टी बसते आणि शेण जे आहे ते एकदम पातळ न येता मीडियममध्ये येतं आणि थोड्या वेळानं म्हणजे दुसऱ्या दिवशी व्यवस्थित भट्टी बसते. जर हे करून देखील जर तुमच्या जनावराची भट्टी राहत नसेल, म्हणजे पोट बिघडलेलं व्यवस्थित होत नसेल, तर तुम्ही आवश्यक तो गोळ्याचा औषधाचा उपयोग करू शकता. परंतु सर्वप्रथम आपल्याला आपण प्रथम उपचार म्हणून आयुर्वेदिक पद्धतीने जे काही आपली जुनी माणसं उपयोग करत होते त्याचा आपण सर्वप्रथम उपयोग करून पाहिला पाहिजे, जेणेकरून आपला जो काही खर्च होणार आहे औषधावरती तो होणार नाही आणि आयुर्वेदिक पद्धतीने केल्यामुळे कोणताही साईड इफेक्ट होत नाही याच्या ह्या हा ही जो वनस्पती आहे ती वापरल्यानंतर. आणि कसं आहे, जर तुम्ही गोळ्या औषधं जर सारखी सारखी प्रत्येक आजारामध्ये जर जनावराला खाऊ घातली तर त्यांचं रोगप्रतिकारशक्ती कमी होते. प्रत्येक साधा जरी आजार असला तर त्या ठिकाणी आपल्याला गोळ्या औषधानेच कमी करावे लागते. अशा प्रकारे आपण जास्ती प्रमाणात गोळ्या औषधाचा वापर न करता अशा आयुर्वेदिक जुन्या वनस्पती जे आहेत त्यांची माहिती घेऊन आपण वापर करून आपले जे काही जनावर आहेत त्यांची वेगवेगळे आजार आपण कमी करू शकतो. तर व्हिडिओ आणि माहिती कशी वाटली हे कमेंट करून सांगा आणि तुमच्या भागामध्ये या वनस्पतीला काय म्हणतात हे देखील कमेंट करून सांगा. आणि आपण आपल्या चॅनलचे जवळपास साडेचार हजार प्लस शेतकरी झालेत चॅनलचे सबस्क्रायबर. तर आपण प्रत्येक रविवारी संध्याकाळी साडेसात वाजता लाईव्ह येऊन वेगवेगळ्या शेतकऱ्याच्या समस्या म्हणा किंवा यशोगाथा आपण आपल्या चॅनलवरती प्रसिद्ध करत असतो. ते पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून संध्याकाळी साडेसातला लाईव्ह येऊ शकता. धन्यवाद, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.